तू झाटती माहिती आहे.
मित्रांनो, बघू शकता आजच्या पाडगाव मैदानात चांगली कशी गाडी पळाली. बाजी ग्रुप ब्राह्मणगावकरांचा बाजी पळाला ना इकडे नरेश शेठ गायकर यांचा बगीरा पळाला. नमस्कार मित्रा, अ, कुठून आलते आजच्या या मैदानाला?
बोला. किशोरवरून.
अ, दादा, एक चांगली अशी गाडी पळाली, अ, व- बाजी आणि बगीरा पळाला. अ, काय बोलू शकतो या गाडीबद्दल?
या या गाडीबद्दल काय बोलू तेवढा कमीच आहे.
अ, दादा, चांगली एक गाडी पळाली. अ, कसं काय नियोजन वगैरे कसं आलं आजच्याकडून?
आजचं नियोजन, बॅनर गाडी होती, ती गाडी कॅन्सल झाली. इथं आल्यानंतर आम्ही गाडी जमवली.
अ, दादा, बाजी ब बाजी बैल आहे ना, चांगला असा पब्लिकने बोलतो आणि आपला बगीरा जिथून घेतला तिथून गुलालामध्येच आहे. अ, काय बोलू शकतो यामागची मेहनत आणि कष्ट काय आहेत ते सांगू शकतो का?
त्या मागची मेहनत म्हणजे पहिले आमचे चार पाच गुलाल स्टार्टिंगला पडलेले, त्याच्यानंतर बाजीमध्येच गुलाल केला, बाजीमध्ये केला, एक राजामध्ये केला, तिथून गुलालातच वाट.
अ, दादा, बगीरा बैल आपला खरेदी वगैरे कुठली आहे, कुठली आणि किती केली, कितीची म्हणजे खरेदी?
गेल्या वर्ष खरेदी केलेली आहे, अठरा हजाराची खरे खरेदी आहे.
अ, दादा, आपला बगीरा बैल बघा ना, असा चांगला असा पळतो. अशी मागणी वगैरे आलती का, म्हणजे अशी कोणी मागणी घातलेली का?
हा, मागणी घातलेली, आम्ही त्यांना डायरेक्ट बोललो आम्हाला बैल विकायचाच नाही.
अ, आम्ही आमच्या नादासाठी घेतला आहे, आम्हाला बैल विकायचा नाही.
हा,
अ, दादा, आजची गाडी अशी सुंदर अशी गाडी पळाली. अ, गाडीवर ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण होते?
गाडीवर ड्रायव्हर यो माणिक होता, सुट्टी मेकर मंगेश उमावणे, अजून पोरं होती, मित्र परिवार.
आपलेच मित्र परिवार होते.
अ, दादा, चांगली का अशी गाडी पळाली. अ, बगीरा बगीरा आपला कोणकोणत्या अड्ड्यात पळाला आणि कोणकोणत्या पायऱ्यांच्यात पळाला आहे?
भरपूर पैरात पळाला आहे, ते सांगू पण शकत नाही ना, भरपूर अड्ड्यांच्यात पळाला आहे.
अ, दादा, आपला या बगीराचा कितवा असा कितवा गुलाल असणार आहे या अड्ड्यात?
हा एकतीसावा गुलाल आहे.
एकतीस. मित्रांनो, गुलाल बघा घेऊन दिलेत. अ, दादा, या या घरी आपल्या बगीरा बैलाचं नियोजन वगैरे कसं असतं?
घरी नियोजन काय, माझी मम्मी और आणि घरातलं भाऊ बिऊ वगैरे या काय
दादा, आपल्या बगीरा बैलाला खुराक वगैरे काय म्हणजे असं?
काय नाही, चुनीच घालतो आम्ही, बाकी काय.
अ, नक्कीच मित्रांनो, बघू शकता. अ, नक्कीच मित्रांनो, अ, एक बगीराना बाजी सुंदर अशी गाडी पळते. दोन चार पाच गुलाल लगातार केले. अ, नक्कीच अ, तुम्ही असेच गुलाल वगैरे घेत राहा. धन्यवाद.